सुटला सुटला. माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा स्वाभिमानी केसरी 2025 विजोरीकरांचं भव्य दिव्य मैदान. या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? पड्याल राजा, मधी संग्राम आणि इकडं चिमण्या.
अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला
कोण झाला एक नंबरचा मानकरी? बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रातला हा फायनलचा फेरा. सगळ्यांच्या नजरा लागल्या आता निकालाकडं, कारण अट्टी आणि तटीची ही लढत झाली.
स्पीकरवाले धनाजी सरगर
घरी बसून होता आणि आताच हे दुसरंच मैदान आहे. पळालं बिचार मालकाच्या नावासाठी आणि मालकासाठी आणि मालकिनीसाठी पळालं. सगळ्यात कष्ट आहेत ते मालकिनीचे.